अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आहे आणि राणेंचा विजय झालेला आहे आणि याच घटक पक्ष भाजपसोबत घटक पक्ष असलेले शिंदे सेना होती आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत सिंधुदुर्गाचे संजय आग्रे साहेब. आग्रे साहेब नमस्कार. आज राणेंचा विजय झालेला आहे आणि त्या विजयाचे गुलाल देखील आपल्या अंगाला आहे. आपण पाहत आहोत की आज तुम्ही आत्ता आलेला आहात आणि कशा पद्धतीचं वातावरण होतं तिकडे एकंदरीत?
रत्नागिरीत एक छान आनंदाचं वातावरण होतं, विजयाचं वातावरण होतं. ते आपण विजयी वातावरण करून आपण इकडे विजयी मिरवणूक काढून आपण कणकवलीत पोचलेलो आहोत.
राणेंचा विजय 50,000 झालेला आहे. काही थोडकी मतं, कमी मतं ही रत्नागिरीमध्ये मिळाली आहेत. रत्नागिरीत जास्तीत जास्त मतं देखील मिळण्याची त्यांची अपेक्षा होती, त्याबद्दल काय?
रत्नागिरीत मागच्या तुलनेत खूप जास्त मतं मिळालेले आहे. मागच्या वेळी शिवसेने, उबाठा शिवसेना, विनायक राऊत असतील, त्यांना 1,40,000चं लीड मिळालेलं होतं. आता फक्त 50,000चं लीड मिळालेलं आहे.
पुढे रणनीती कशी असेल, राणेंचं स्वागत वगैरे काय, कसं काय?
जल्लोषात स्वागत करणार. आपली महायुती आहे, त्याच्यामुळे महायुतीचे घटक असल्यामुळे जल्लोषात स्वागत होणार आहे.
उदय सामंत यांनी राणेंना शुभेच्छा दिल्या.
दिलेले आहे.
सामंत आणि राणे यांचं नातं कशा पद्धतीने पुढे काळात कसं?
फेविकॉलसारखं घट्ट आहे.
<laughs> निश्चितच हे होते शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आग्रे. राणे आणि सामंतांचं नातं फेविकॉलसारखं घट्ट आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे पुढील काळात कशा पद्धतीने सिंधुदुर्गातील राजकारणाच्या घडामोडी हे होतं हे पाहावं लागणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.